रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, आज श्रीकृष्ण जन्मदिवस म्हणजे जन्माष्टमी, आपल्या हिंदू धर्मातील सर्वात पवित्र असा दिवस आणि तो मी कसा साजरा करते ते थोडक्यात सांगणार आहे आणि दाखवणार पण आहे. तर फार काही अशी मला माहिती नाही आहे, पण त्यातले त्यात मी जे काही करते तर ते तुमच्याशी शेअर करते. आणि महत्त्व म्हणजे श्रीकृष्णाचं, जे विष्णूचे आठवे अवतार आहेत, त्यांनी पृथ्वी तलावर जो जन्म घेतला होता तो अधर्मियांचा नाश करण्यासाठी, धर्मियांचं रक्षण करण्यासाठी आणि त्यांच्या भक्तांचा उद्धार करण्यासाठी विष्णूचे हे आठवे अवतार आहेत. आपल्याला हे सगळे माहिती आहेच. तर त्यातले त्यात आता मी थोडीशी पूजा करणार आहे, तीच तुमच्याशी शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मी टाकल्याबरोबर सर्वात अगोदर तुम्हाला येईल. तर जास्त वेळ न घेता पूजेला स्टार्ट करूया. आता इथे सर्व साहित्य मी एका ठिकाणीच गोळा करून घेते ऑलरेडी, जेणेकरून मला सगळ्या गोष्टी हाताशी असल्याच्या नंतर आपली जास्त धावपळ होऊ नये. त्यामुळे तुम्ही ही पूजा करत असताना अगोदर या सर्व गोष्टी जवळ हाताशी ठेवल्यानं अजिबात चिडचिडही होत नाही आणि व्यवस्थित अशी मन शांत राहून पूजा होते. आता इथे हा पाळणा मी आणलेला आहे. अगोदर माझा स्टीलचा होता, हा मार्केटमध्ये मला भेटलेला आहे. तुम्ही गेस करा हा किती रुपयाचा पाळणा असेल, याची किंमत काय असेल. तशी तर कृष्णाच्या पाळण्याची किंमत लावता येत नाही, तरीही त्यातले त्यात तुम्ही गेस करा हा पाळणा मी मला कितीमध्ये पडला असेल. आणि इथे आता ह्या कमळाच्या दोन आरत्या ठेवलेल्या आहेत, जे की छानांचा आकार कमळाचा असल्यामुळे कोणत्याही पूजेला खूप आकर्षक बनवतात. फुलं घेतलेली आहेत वेगवेगळ्या रंगाची. हे लाल कलरचं छोटंसं आसन घेतलेलं आहे, यावरती आपल्याला जो भोग लावायचा आहे कृष्णांना, जो चढवायचा आहे भोग, तो त्यावरती मी सगळा ठेवणार आहे. आणि इथे आता एक छोटंसं गंगाळा आहे माझ्याकडे आंघोळीचं, मग देवांना घालायच्या, तर तेच आंघोळीचं छोटंसं गंगाळं देवांच्याच आंघोळीचं, तर त्याने छान असे त्याच्यामध्ये ठेवून पंचामृताने आंघोळ घातली. पंचामृतामध्ये दही, दूध, तूप, साखर आणि मध या प्रकारे मी पंचामृत तयार केलं आणि त्याने स्वच्छ अशी देवांना आंघोळ घालून घेतली. आणि त्यानंतर आता स्वच्छ पाण्याने तांब्याचा जो वाळ्याचा तांब्याचा तांब्या असतो तो माझा सापडत नव्हता, त्यामुळे मी हा स्टीलचा ग्लासच घेतला आणि स्वच्छ पाण्याने परत एकदा कृष्णांना आंघोळ घातली. आता त्यांना थंडी वाजू नये म्हणून कपड्यामध्ये जसं लहान बाळाला आपण घेतो त्या प्रकारेच कपड्यामध्ये घ्यायचं आणि छान असं पूर्ण अंग त्यांचं पुसून घ्यायचं.
जेणेकरून आपल्याला जे आपण नवीन वस्त्र वगैरे आणलेले असते देवाला तर ते घालता यावे. तुमच्याकडे ऑलरेडी असतील तर काहीच हरकत नाही. मी मार्केटमधून नवीन आणलेले होते तर त्यांना त्यांचे वस्त्र पूर्ण घातले. आणि जे आभूषण असतात त्यांचे तर ते सुद्धा आभूषण मी दोन नवीन आणलेले आहेत. अगोदरचे बरेचसे जुने झाले होते त्यामुळे मी ते पण नवीन आणले. आता इथे केस आहेत हे जे की मार्केटमध्ये भरपूर अशा गोष्टी भेटतात जे आपल्या कृष्ण गोपालला आपण सजवू नटवू शकतो. आता ही माळ आहे आणि ह्या दोन माळी मी आणलेल्या आहेत आणि ते त्यांना छान असं व्यवस्थित त्यांचं आभूषण घातलेले आहेत, मुकुट घातलेला आहे ज्यावरती मोरपीस अगदी छोटासा आणि खूप असा सुंदर दिसतोय. ते मग तो मुकुटच मला इतका आवडतो ना छोटासा. आणि त्यानंतर आता सगळीकडं लख प्रकाश झाला पाहिजे, कृष्ण जन्म आहे त्यामुळे मग आपल्याकडे दिवाळी असो दसरा असो लख प्रकाशामध्येच सगळ्या गोष्टी सगळे सण साजरे करतात. तसंच जन्माष्टमी सुद्धा आहे श्रीकृष्णाची, जी आपण लख प्रकाशामध्ये साजरी केली पाहिजे, जिथे दिवे समई हे लागलेच पाहिजेत, प्रज्वलित झाल्याच पाहिजेत. तर आता हे इकडे दोन्ही पण मी हे कमळाच्या छोट्या समया ज्या आहेत त्यांना प्रज्वलित करून घेतलेला आहे. आणि किती म्हणजे ज्या पूजेमध्ये चार चांद जे लावण्याचं काम असतं तर ह्या समया छोट्या करतात. समया म्हणावे की दिवे म्हणावे माझ्या लक्षात येत नाही, पण मी यांना समयाच म्हणते. आता शेवटी चंदनाचा टीका श्रीकृष्णांना लावायचा आहे आणि छान असं अत्तर वगैरे असेल तुमच्याकडं तर ते सुद्धा, कारण कृष्णांना छान असं आवडत होतं हे अत्तर वगैरे याचा वास वगैरे. आणि भोग लावलेला आहे इथं सुंटवड्याचा, पेढ्याचा, ड्रायफ्रूटचा आणि फळांचा असा मी भोग लावलेला आहे. आरती करून घेतली आहे. आता कृष्णाचा बारा वाजताचा जन्म झाला की एकदा परत पाळणा म्हणायचा आणि कृष्ण जन्म पूर्ण करायचा. देवांना आपण प्रसाद द्यायचा आणि सर्व प्रसाद आपणही खायचा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे
पाहिल्यामुळे धन्यवाद. आणि तुम्हाला हे चॅनल कसं वाटलं, हा व्हिडिओ कसा वाटला, आणखीनही चॅनलवरती भरपूर असे व्हिडिओ आहेत जेणेकरून तुम्हालाही भरपूर अशी माहिती मी देऊ शकते. मेकअप रिलेटेड व्हिडिओ असोत किंवा मग असे आमचे व्लॉग असोत, हे असे व्हिडिओ असतात चॅनलवरती. तर तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर नक्कीच चॅनल एकदा चेक करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.